मागे जरा, मागे जरा.
व्यासपीठावरच्या खाली वा सगळे मागचे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय,
हे तू हलू नको ना, तर मागे जा, बाहेर जा.
राजमाता मासाहेब जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे,
कॅमेरा हलतो.
महाराष्ट्राची
हे हल्लं का रे?
धाकटी पंढरी श्री क्षेत्र नगर नारायणगड, नगर नारायणगडाच्या चरणी त्रिवार नतमस्तक होतो. आपल्या नारायणगडाचे मठाधिपती प्रेमवंती गुरुवर्य शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंकट स्वामी मठाचे मठाधिपती महंत गुरुवर्य श्री लक्ष्मणजी बाबा मेंगडे यांच्या चरणी नतमस्तक होतो.
काही नाही, काही नाही, ते बोंबलं तिकडून बघ, काही नाही.
आणि या पवित्र नारायणगडाच्या कुशीत
व्यवस्थित लावा ना जसे वाटतं तुम्हाला.
जमलेल्या राजकीय, सामाजिक,
इकडे बघ ना, नुसतं बघ ना, फोन केला त्याची. हा, राहू दे, धरू दे, काही नाही, धरू दे.
शेतकरी सर्व माझ्या बांधवांना मानाचा जय शिवराय. आणि विराट संख्येने जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. आज खासदारांपासून आमदारांपर्यंत सगळेच बांधव
नाही, त्याला समोर समोर घे बाहेर.
या पवित्र नारायणगडाच्या कुशीत येऊन तुम्ही तुमचं मोठेपण सिद्ध केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर धन्यवाद.
बोर्ड चालू कर बरं का.
चालू कर.
मला
नाही ना, नाही ना.
झालं चालू.
हा, ओके ओके ओके, झालं झालं झालं.
मायबापावर त्रास होतो बोला. आपला गड नगद
झालं झालं सर.
गड नगद आहे म्हणून ताकद मिळते. जशी मला मिळाली तशी माझ्या शेतकऱ्याला पण मिळावी.
झालं झालं, ओके ओके, झालं मी.
ते नाही बसलेलं ते हल्लं की.
अरे आता लय प्रॉब्लेम बंद झालं.
लय वेदना आहे, शरीरात लय त्रास आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, आठवत असली बघा. एक पाच सहा महिन्यापूर्वी तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती, प्रत्येक माणसाला सांगितली होती की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे आणि आपण मुंबईला जायची हाक दिली. कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, शेवटी शरीर हे काही सांगता येत नाही. माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करू द्या, मुंबईला चला.
ऐकू. हा, बोला ना सर.
कारण मी
अलीकडल्या अलीकडल्या कॅमेऱ्यात का?
एवढं जमल मला.
त्याच वेळेस एक गोष्ट सांगितली होती,
पूर्ण पूर्ण झूम केलं सर.
एवढंच आहे म्हणा.
मी आहे तोपर्यंत
जमत तेवढं. बरोबर.
माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं. माग कुणी हटवू नका, कुणी माग सरकू नका, अशी संधी पुन्हा सोडू नका, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही आता साथ दिली
ओके ओके, चालतं.
तर माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो. आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि पंच्याहत्तर वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी, जी आर घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता आता मला चिंता नाही.
ओ- ओके ओके, चालतं.
मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लई दिवसाचा, मला त्याची चिंता राहिली नाही आता.
सर का ओके का?
कारण जे जीवनात जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलंय.
ओके, चालतंय. हो, तुम्ही पहिली फ्रेम लावली होती, मी दोन तीन यायचे.
गरीब
बरं, माझी करतो, माझी करतो माझी.
गरीब मराठा समाज खूप होरपळत होता. तो होरपळताना बघवत नव्हता.
मी कधी
ओके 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 करतो मी.
नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा, ते गोष्ट खरी,
ओके चालतंय लगेच. थोडा ब्राईटनेस कमी करा.
एखाद्या वेळेस एक दोन पावलं माग पुढं सरकवलं असेल,
ओके, माझी फ्रेम झाली का सेट? ओके चालतंय.
एखाद्या वेळेस चूक झाली पण असेल,
ओके चालतंय.
पण मला दिसत होतं
ओके ओके चालतंय.
समाज लय तडफडतोय. लेकीबाळी
हलू ना, हलू नका कॅमेरा. ओके, राहू द्या राहू द्या राहू द्या.
पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर शेती बरोबर त्याला आरक्षणाचा आधार देणं गरजेचं.
हल्लो. लोकांनी हलवायचं हलवायचं नाही का काय होईल?
काम नाही ना थोडा
आणि
हा.
मागे सरका. तुम्ही हल्ले ना,
ठीक आहे,
रात्रंदिवस तुटून पडलो.
हल्ले आम्ही कुठे हलतो?
फ्रेम लावा तुम्ही झूम. हा
माझ्या समाजाचा हट्ट होता, इच्छा होती त्याच्या लेकरा बाळाला नोकरीपासून शिक्षणापासून लांब राहायला लागू नये.
ओके कसं?
त्याने केलेला कष्ट त्याच्या डोळ्यात देखता या सहा करोड मराठ्यांचे लेकर सुखी समाधानी राहावेत. कधी शांत बसलो नाही, पूर्ण आयुष्य झिजवलं. आता मला काही वाटत नाही. खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठवाडा, इथला जर मराठा आरक्षणात गेला राज्यालाच नाहीतर देशाला येडा येडा टाकायची ताकद या मराठ्यात या म्हणून मिळू देत नव्हते. आपले आणि दुसरे दुसरे तर विरोधात गेले हो,
हा ठीक आहे.
आपल्या फितूर नको व्हायला होतं. झाली असं नाही कधी चूक, पण जीव ह्यो धरणीला टेकला तरी माग हटलो नाही, हे त्यांनी फितुरांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. लढणारा मी आहे, लढणारा माझा समाज आहे. तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो मग तुम्ही आमची फितुरी करायला पाहिजे होती. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागला हे मात्र मराठ्याला नाही कळालं. आमच्या सोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाही.
तुम्हाला आयुष्यात काय देता नाही आलं.
त्याच्या बाहेर बाहेर हललं हललं
एक सांगू का,
ऋषी थोडंसं
पण पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्यात हिंडले,
ते झाडावर बसले त्यांना केबल हलत असलो सामान खाली उतरायचं.
फक्त टीव्हीवरती बोलले आणि पुस्तकं वाचले, याच्यातच यांनी यांचं मोठेपण आणि मर्दानगी गाजवली.
ते केबल तिथं केबल काही बांध करू.
समाजाला यांना काय देता नाही आलं. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात अठ्ठावन्न लाख लोकांना आरक्षण दिलं, तीन कोटी मराठी आरक्षणात घातले. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठा पोरं आपल्याला मोठे करायचे, नाव ठेवणाऱ्याला लेकर बाळा नाही मोठे करायचे, आपले आपले लेकर बाळ आपल्याला मोठे करायचे.
शांत द्या सगळं.
जे मिळालंय ना, जे मिळालंय ना, जे मिळालंय ना ते पण खूप मिळालं. गावाचे गाव निघायला लागले, राहिलेले निघते. समाधानी राहत जा, उताळ वागायचं नको, उताळ वागायचं नको. कुणीतरी सांगायचं सगळंच पाहिजे आपल्याला, मग लोक सगळंही मिळून देणार आणि थोडं थोडं पण मिळून द्यायला. मी आणि माझा समाज आम्ही बरोबर आमच्या पद्धतीने जाऊन जाऊन डावं टाकून सगळ्यांच्या मुडग्यावर पाय दिले. थोडं विचाराने चाला, खाताना विचार करा, गरम एका गार झालाय नको बरं, समाज डुबल असं वागायला नको. आपण दसरा मेळाव्याला जमतो, सभाला जमतो, आंतरवालीत जमतो, मुंबईत जमतो, मजा म्हणून नाही. सांगितलेला तुम्ही विचार सांगितलेला मी जपून ठेवायचा आणि मी सांगितलेला तुम्ही जपून ठेवायचा, तरच मोठे होत नाही तर काय अर्थ नाही.
आलो, बसला, तिकडं तिकडं फिरला, झाडाखाली गेला, पुन्हा सभात येऊन बसला. मराठ्यांनी चतुर हुशार व्हायचं, टंगळ मंगळ बंद करायची, बावचाळ्यावर वागायचं बंद करायचं, लई समाज पुढे न्यायचं. एक शब्द सांगतो तो आज पक्का घेऊन जायचा इथून. मराठ्यांनी यापुढं शासक बनायचं आणि प्रशासक पण बनायचं. मराठ्यांनी डोकं लावून डोकं लावून हुशारीनं प्रशासक बनवा. शासक जर बनला.